वा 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 मित्रा काय मुली नाचल्या बो देख बो मग तू आजा आनंद
काय झालंय मित्रा?
आई सुरुवात हा नस म्हणजे आई सुरुवात दीड महिना ना तो सोपरी सोडावा
अरे बाबा अरे मुली नाचल्या नाही दादा.
हा? अरे भाऊ
मुरी तरी नाचल्या म्हणावं नाचल्या.
अरे नाचल्या
हा. मुली नाचल्या म्हणावं.
नाचल्या वा वा अरे भाऊ नाचल्या तर नाचल्या नाचून नाचून चालल्या पोरी
हा. हा हा. हा. अरे जणल्या नाही दमल्या दमल्या.
ए, तू येडा आहेस का
काय झालं?
मूर्ख आहे गाढव आहे समजत नाही आणि बीच में आ जाता सर
एकदम वेडा. गाढव आहे. समजत नाही. अ- हा.
मैं कुछ बोलता नहीं आता मार ज्यादा खाएंगा मैं मना मना मैं मांगेच रहेगा.
खायंगा. तर पर मग. आजा. अरे मित्रा! स्वर्गे.
काय म्हणला भाऊ
अरे माझ्या मित्रा रे मित्रा.
काय म्हणतो माझ्या कोंबडी दुकान पुढच्या कुत्रा रे
त्या वनात कटेंगा त्या.
आज बुकू राहिला आता अरे दादा माझं नाव काय मित्र आहे
अरे म्हणजे तुझं नाव मित्रा नाही.
माझं नाव तरी मित्र नाही दादा माझ्या नावामध्ये बदल
मग? म्हणजे तुझ्या नावामध्ये बदल.
वा रे वा माझं नाव म्हणजे सांगायला पाहिजे
वा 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 वा. जसं महिन्यामध्ये बदल दिवसामध्ये बदल तसं तुझ्या नावामध्ये सुद्धा बदल.
हा बरोबर नावामध्ये बदल माझं नाव तरी बाळ बेवड
तुझं नाव तरी काय म्हणले दादा? वा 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 वा. म्हणजे तुझ्या आईने प्रेमाने तुझं नाव बाळबेबडं ठेवलं.
बाळ बेवड तरी ठेवलं दादा
तुला प्रेमाने बाळबेबडं म्हटलं पाहिजे.
हा
वा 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 वा. म्हणून तुला बाळबेबडा आवाज दिल्याशिवाय तू होकारा देणार नाही.
बरोबर आहे
म्हणून तुला प्रेमाने बाळबेबडं म्हटलं पाहिजे.
बाळ बेवड म्हणलं पाहिजे दादा
अरे माझ्या बाळबेबडा रे! बाळबेबडा रे बाळबेबडा.
काय म्हणतो माझ्या संडाच्या डबडा रे डबडा दादा अरे माझं नाव काय बाळ बेवडा आहे माझ्या नावामध्ये परत बदल होय माझं नाव तरी नार्या
बघ परत बदल झाली. वा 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 वा. म्हणजे तुझ्या आईवडिलांनी दोन अक्षराचं नाव.
दोन अक्षराचं नाव ठेवलं एकदम गोड
किती गोड नाव आहे. म्हणजे तुला प्रेमाने नार्या म्हटलं पाहिजे.
नार्या म्हटलं पाहिजे दादा वकारा देणार नाही
नार्या म्हणल्याशिवाय तू होकारा देणार नाही. वा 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 वा. म्हणून तुला नार्या आवाज दिला पाहिजे.
बरोबर
अरे माझ्या नार्या रे नार्या.
काय सांगत म्हणे लगन रे बायको ना पोर्या रे
हो बा
अरे दादा माझ्या नावामध्ये परत बदल झाले दादा
हा. म्हणजे अजून तुझ्या नावात बदल झाली.
काय
तुझं नाव काय ठेवलं बरं?
माझे नाव वामन वामन
वा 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 वा. म्हणजे तीन अक्षराचं नाव.
तीन अक्षराचं नाव माझे वामन दादा
तुझ्या आई वडिलांनी वामन नाव ठेवलं.
होय
वा वा वा. किती सुंदर नाव आहे.
एकच नंबर नाव आहे दादा
म्हणजे तुला वामन म्हटल्याशिवाय तू होकारा देणार नाही.
वकारा देणार नाही
वा वा वा. अरे माझ्या वामना रे वामना.
काय म्हणतो तू भंगी मी बामणार रे
अरे बाबा तुला प्रेमाने वामन म्हटलं.
हा बरोबर आहे
तू मला म्हणतो तू भंगी आणि मी बामन.
अरे दादा परत माझ्या नावामध्ये बदल झाली
वेडा. म्हणजे अजून सुद्धा तुझ्या नावात बदल झाली.
बदल झाली दादा माझं नाव तरी सुदामा
तुझं नाव काय ठेवलं? वा वा वा. अरे सुदामा तुला काही माहिती झालं?
म्हणण्याचा विचार
अरे या सोळा सहस्र नारी म्हणले दादा या कुंजवनाच्या वाटेने रोज म्हणलं त्या मथुरेच्या बाजारी जात.
आ म्हाताऱ्याच्या बाजारी जातात आ
पण तुला माहितीये चोरून माल नेता आपल्याला माल देत नाही.
बरोबर आहे आपल्याला माल भेटत नाही काय झालं
पण तुला माहितीये आज ज्या मार्गाने जात होत्या त्या मार्गाने न जाता चुकीच्या मार्गाने जात असताना त्या आडमार्गाने जात आहेत.
अ त्या लवंदरी जाऊ राहिल्या महाराज
लवंदरी
आडमार्ग
आड
लवंदरी नाही लवंदरी नाही.
आडमार्गाने जात आहे.
मार्गाने जाऊ राहिल्या हा
त्याच्यामुळे म्हणलं दादा चालता चालता जायचं आपण त्या आडमार्गाच्या रस्त्याला.
आड मार्गाच्या रस्त्याला
साऱ्या गवळणी अडवल्या पाहिजे आणि तिचा दह्या दुधाचा माल लुटला पाहिजे.
मग बरोबर आहे
गवळण आली म्हणजे
धरली का दाबली
दह्या दुधाचा माल घेण्याच पाहिजे लुटला पाहिजे.
बरोबर आहे लुटला पाहिजे दादा
त्याच्यामुळे म्हणलं दादा चालता चालता आपण त्या कुंजवनाच्या वाट्याला आलो.
हा कुंजवाण्याच्या वाटेला आलो हा इकडच्या बाजूला झाड यंकणाच
तुला माहितीये इकडच्या बाजूला झाड कशाच? आणि इकडच्या बाजूला म्हणले दादा
इकडच्या बाजूला झाड कळंबाच
काही हरकत नाही.
हा.
चालता चालता तू त्या हेमकळाच्या झाडावरती बसायचं आणि मी त्या कळंबाच्या झाडावरती बसायचं.
अरे वा कळंबाच्या झाडावरती बसणार
गवळणी आल्या म्हणजे दादा गवळणी आल्या म्हणजे त्याचा ह्या दुधाचा माल लोटायचा.
हा माल लुटायचा चला मी त्या झाडावरती बसणार.
काही हरकत नाही. बैस तू त्या झाडावरती मी चला पोरींनो.
काय झालं का इतकं बसकायला काय झालं
अगं पोरी जायचं ना बाजारी हो
बाजारी बाजार का म्हणून का बाई गेलं नाही केलं नाही कसं बाजारला जायचं बाई बघ
ए वेडी अगं तसं नाही. आपल्या घरी देवाने काही कमी केलं नाही
केलं के- कमी केलं नाही म्हटलं अगं आठवण आली ना आज तरी वार बाजार नाही का
गुरुवार मथुरेचा सोळा सतरा गवळणी.
मिळून जायचं बाई.
मात्र बाजारला खरंच बाई आपल्याकडे देवाला काहीच कमी केलं नाही
बाजारी जटे बी हात घाला तर बोललं नाही
ते काय गटर आहे का
दया दुधानं दया
अगं तसं नाही जिथं हात घातला तिथं दया दुधानं गचागच भरलेला आहे आपल्याकडं आपल्याकडे देवानं काही कमी केलेलं नाही हो.
मग वा. असं का काही कमी केलं नाही ना बाई दही दुधाचं नुकसान होतं का अक्का?
लय नुकसान होतं ना ग हो
हा ना सोळा हजार एकशे आठ बायकांचा मेळा बाई आपण समध्या पोरी पोरी मिळायचं टंकू टुंकू ते माधुरी बाजार कसं केलं पाहिजे बाई?
मेळा. कसं केलं पाहिजे?